बरोबर ओळखलं तुम्ही, ही जैन बोर्डिंगची जागा आहे जी आता महाराष्ट्रात चर्चेत आहे. पलीकडेच जैन बांधवांसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठीच पवित्र असलेलं भगवंताचं मंदिर आहे. आणि मला थोडंसं असं वाटतं की त्याची सुरुवात म्हणजे थोडंसं असं पण होईल की काय मी विषय सांगतोय, पण मला विजय कुंभारांनी फार इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली. ते म्हणाले की पुण्यातल्या पेठामध्ये आता मुताऱ्यांचं अस्तित्वच नाही आहे. ते का नाही आहे? तर एखादा पुनर्विकासाचं काम करायचं असेल किंवा नव्याने तिथे बांधकाम करायचं असेल तर मुतारी हटवावी लागेल ना. मग ती मुतारी हटवण्याची इथे रेट होते नगरसेवकांना दिलेले, आणि त्यांनी एका मॉल संदर्भातला रेट सांगितला मला की त्या मॉलच्या प्रस्तावित बांधकामासमोर ती मुतारी होणार होती, तर नगरसेवकांना त्या काळामध्ये पंधरा वीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल पंधरा ते वीस लाख रुपये दिले होते. आणि आज पुण्यातले लोक त्याच्यावरती लेख लिहितात पेठेतले की ह्या ठिकाणी मुतारी नाही आहे म्हणून पोटाचे विकार होतात. पण मी हे तुम्हाला मुतारीची गोष्ट का सांगितली, कारण आपण काय करतोय तर पुण्यामध्ये राजकारणी आणि बिल्डर हे जे नेक्सस आहे, मी तर असं म्हणेल एव्हाना की बिल्डर हेच राजकारणी आहेत किंवा राजकारणी हे बिल्डर आहेत, तर हे नेक्सस केव्हापासून सुरू झालं? बरं, पुण्याचं वैशिष्ट्य असं की श्री शरद पवार, श्री सुरेश कलमाडी आणि अहो अजित पवार तर दीर्घकाळ इथे पालकमंत्री आहेत ना. मग असं सु असं असून सुद्धा पुणे कशासाठी चर्चेत आहे? सगळ्या नकारात्मक गोष्टींसाठी. म्हणजे आता ही जागा ही गोखलेंना रिडेव्हलपमेंटला दिली तीनशे तीस कोटीला, त्याच्यामध्ये मोहोळांची पार्टनरशिप अशी चर्चा सुरू झाली, जैन बांधव रस्त्यावरती उतरले. आणि मग मला असं वाटलं, कुंभार साहेब स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
मला असं वाटलं की ही चर्चा व्यापक पातळीवरती नेली पाहिजे. आणि माझं असं मत आहे की एम एम आर रिजन असेल, म्हणजे मुंबई ठाणे नवी मुंबईचा बेल्ट, पुणे असेल आणि नाशिक असेल, इथे बिल्डर हेच राजकारणी आहेत आणि राजकारणी हेच बिल्डर आहेत.
हे खरं आहे. याचं कारण असं आहे की हा जो ट्रँगल आहे तुम्ही सांगितला तो पुणे, मुंबई, नाशिक आणि ठाणे, हा जो ट्रँगल आहे ह्याला नंतरच्या काळात म्हणजे जस जसं I T sector वाढत गेला किंवा उद्योगधंदे वाढत गेले तस तसे याला गोल्डन ट्रँगल म्हणायला लागले. इथल्या जमिनींना, इथल्या घरांना सोन्याचा भाव आला आणि त्यानंतर मग त्या सोन्याच्या स्मगलिंगच्या वेळेस जसं सगळी गुन्हेगारी होती तशी रिअल इस्टेटमध्ये गुन्हेगारी घसरली. आधी गुन्हेगारांना र बिल्डरांना गुन्हेगारांचं संरक्षण लागायचं, आता नंतर गुन्हेगारच बिल्डर झाले, तेच नंतर राजकारणी झाले. त्याच्यामध्ये याच्यामध्ये सीमारेषा कशी आखायची हाच खरा प्रश्न आहे. कोण बिल्डर आहे, कोण राजकारणी आहे, कोण गुंड आहे हे सध्या काही कळत नाही. सगळ्यांचे चेहरे आणि सगळ्यांचे कपडे पांढरे शुभ्र असतात, त्याच्यामागे मात्र आपण जे आता बघतोय सगळं पुण्यामध्ये तसे धंदे चाललेले असतात.
आणि बिल्डिंग कन्स्ट्रक्शन म्हणजे फक्त एका ठिकाणी प्रोजेक्ट उभं करणं एवढं नव्हे, प्रोजेक्ट थांबवणं, प्रोजेक्ट रद्द करणं, प्रोजेक्टला विरोध करणं, मुतारी होऊ देणं, मुतारी न होऊ देणं, असलेली काढणं, असे अनेक विषय त्याच्यामध्ये आहेत.
हं.
त्याच्यामुळं हे जे नगरसेवक किंवा राजकारणी आहेत त्यांचा फक्त बिल्डिंग बांधण्याशीच संबंध असतो, तिथंच फक्त पैसा मिळवतात अशातला भाग नाही आहे.
हं.
ती आपली एक सर्वसाधारणपणे डोळ्याला दिसणारी ती एक कन्सेप्ट आहे.
हं. हं.
बाकी याच्यामध्ये अनेक अँगल आहेत.
हं.
त्या अँगलचा फायदा घेऊन हळूहळू गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. आणि आता तर याचा म्हणजे स्फोट झाला आहे. पूर्वी एका दुसऱ्या प्रकल्पाची चर्चा व्हायची, आता संपूर्ण शहरभर हेच चाललं आहे.
हं.
असं पुण्यात, पिंपरी चिंचवड या गोल्डन ट्रँगलमध्ये सगळीकडे दिसून येतं.
हं. अच्छा, मला कुमार सप्तर्षी सरांनी असं सांगितलं की राजकारण्यांना पैसे मिळवण्याचा जो मुख्य स्रोत आहे तो आता इथे जमिनीचे भाव सोन्याला सोन्यासारखे झाल्यामुळं तो एक मुख्य स्रोत तयार झाला आहे आणि निवडणुका जिंकण्यासाठी प्रचंड पैसे लागतात. ह्या सगळ्यातनं हे सगळे लोक राजकारणी ह्याच्यामध्ये उतरले. एक इझी मनी, इझी मनी आहे का नाही माहीत नाही मला, म्हणजे त्यालाही बरेच कष्ट करायला लागत असतील त्यांना. <laughs>
इझी मनी म्हणजे लोक जोपर्यंत बिल्डर घाबरतायत किंवा बिल्डर या व्यवसायाशी संबंधित नाही तोपर्यंत हे इझी मनी, अदरवाईज याच्यामध्ये इझी मनी वगैरे असं काही नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि हे खरं आहे की आता याच्यामध्ये पैसा एवढा आहे की आता लोकांना बाकीचे धंदे करायची गरज वाटत नाही.
हम्म. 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 हम्म.
एकतर पूर्वी एक प्रथा होती की महापालिकेच्या किंवा सरकारी जमिनी बळकावणं, त्याच्यात काही अंशी काही कायद्यामुळं वगैरे आता थोडंसं बंधन आलं आहे.
हम्म. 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 हम्म.
आता मग दुसरा पैसा कुठे आहे तर अशा बिल्डिंगची कामं थांबवणं करणं, आरक्षणं रद्द करणं, आरक्षणं टाकणं, असलेली आरक्षणं नंतर बदलणं, असे शेकडो व्यवहार महाराष्ट्रामध्ये चालले आहेत.
हम्म.
पुण्यातही तेच चाललेलं आहे.
हम्म. पण मग पुण्यात
आणि याच्यामधल्या पैशाचा आपल्याला अंदाज येत नाही, आपण फक्त स्क्वेअर फुटावर बघतो, परंतु इथं जे व्यवहार होतात ते असे काही कोटी
हम्म. मग एक उदाहरणादाखल आपण असं बघू की कोथरूडमध्ये जो की प्राईम लोकेशन आहे आणि तिथे एखादा काय आता किती एखादी स्टँड अलोन बिल्डिंग आहे, पण एकच सिंगल स्टँड अलोन बिल्डिंग आहे.
नाही, त्याच्यावर नसतं ते.
हां
त्याच्यावर किती एफ एस आय मिळणार आहे.
हां ठीक आहे, ते गणित एकदा सांगा.
पूर्वी पूर्वी जे नगरसेवकां एफ एस आय वाढला आहे, काही ठिकाणी वाढला आहे, काही ठिकाणी आणखी विकत घेता येत वगैरे.
आता मेट्रोमुळे एफ एस I वाढला आहे. हां हं.
पूर्वी असं होतं की हे जे नगरसेवक किंवा राजकारणी आहेत ते एक लमसम पैसे घ्यायचे आत बिल्डरकडून की बाबा माझा प्रोजेक्ट आहे, काही होऊ देऊ नको किंवा मदत कर, त्यासाठी पैसे मिळायचे.
हं. बिल्डरकडनं. हं.
आता हे आता माहितगार लोक याच्यात घुसलेत राजकारणात आणि बिल्डिंग क्षेत्रामध्ये, आणि ते मग आता स्क्वेअर फुटावर तिथे अडचण किती आहे, लिगल त्याच्यामध्ये किती प्रॉब्लेम आहे, ते सोडवायला काय काय करावं लागेल याच्यावर पैसे आकारू लागलेत.
हं. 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 एखादं असं एक तुम्हाला अलीकडच्या काळातली, म्हणजे आता कोणाचं नाव घ्यायचं नाही ते तुम्ही ठरवा, पण अलीकडच्या काळातली तुमच्या डोळ्यासमोर आलेली एखादी अशीच कॉम्प्लिकेटेड केस ज्यात राजकारण्यांनी भरपूर
ती माझीच होती, पण ती आता नंतर निघाली की म्हणजे मनो मनोहर जोशींची जी केस होती की त्यांच्या जावयानी ब जी प्राथमिक शाळेची जागा आहे ती संपूर्णपणे लुबाडली होती.
काय तर सांगा ना ती काय केस? येस, हां, ज्यांच्या जावयाची. हम्म.
त्या जागेचं त्याच्यावर त्यांनी अकरा मजली बांधकाम झालं होतं.
हम्म. हम्म.
असंच आता इथं जसा थर्ड पार्टी इंटरेस्ट आहे तसाच तिथंही केला होता.
हम्म. हम्म.
पण त्यावेळा कोर्टाने असं म्हटलं की तुम्ही चोरीचा माल घ्याल आणि त्याला थर्ड पार्टी इंटरेस्ट म्हणाल तर ते चालणार नाही, आणि हे रेकॉर्डवर आहे, कोर्टाच्या निकालामध्ये आलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग तिथे बिल्डिंग बांधली, त्यानंतर आम्ही कोर्टात गेलो, हायकोर्टाने ते पाडायचे आदेश दिले, सुप्रीम कोर्ट म्हटलं पाडू नका, तिथं प्राथमिक शाळा करा. आणि किमान आता तिथं प्राथमिक शाळा दोन मजल्यावर आणि बाकीचे अकरा मजले पडू नये. पण याच्यामध्ये त्याचं त्यांचं जे ॲग्रीमेंट होतं की हे आरक्षण आम्ही उठवू शकतो, इकडचं दुसरीकडे देऊ शकतो, तो एक कळीचा मुद्दा ठरला होता.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्यांना माहिती होतं की आपले सासरे आपले सासरे मुख्यमंत्री आहेत, आपण काही करू शकतो, पण तसं ॲग्रीमेंट त्यांनी केलं होतं.
हम्म. आरक्षण उठ हां, मुख्यमंत्री आहेत. हम्म.
जे इथं घडतंय ते त्या काळातही घडलं होतं.
आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आता ज्या जैन बोर्डिंगमध्ये आपण आहोत त्या प्रकरणामध्ये तुम्ही काय बघता, म्हणजे ज्या प गतीनं हा सगळा व्यवहार झाला आहे?
हा व्यवहार हा तर खरं तर हा एकूण ज्याला कटकारस्थान म्हणतात ना, त्या कटकारस्थानाचा हा एक भाग आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे याच्यामध्ये काही जण आता आपण धुतल्या तांदळासारखे असल्याचं आव्हान देईल, परंतु हे प्रकरण काही एका दिवसात घडलेलं नाही.
हम्म. हम्म.
एवढा मोठा जागा, तीन एकर जागा आहे, काही lakh square foot F S I मिळणार आहे, हे काय आज ठरलं आणि उद्या केलं असं होत नाही.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये अनेक गोष्टींचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये मग रेव्हेन्यूचे लो कायदे असतील किंवा व्यवहार करण्याच्या पद्धती असतील, याच्यात लोन घेण्याचा प्रयत्न असेल, याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ जे पुण्याचे खासदार आहेत आणि मंत्री आहेत, त्यांनी असं नंतर म्हणणं की मला माहितीच नव्हतं, त्या व्यवहाराची माझा संबंध नाही, हे चौथी पाचवीतल्या मुलासारखं स्पष्टीकरण आहे.
हम्म. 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 या तुमचा विश्वास नाही त्यांच्यामुळे?
माझा विश्वास, तुम्ही ह्या ज्या कंपनीने ही जागा घेतली त्याच कंपनीच्या दुसऱ्या प्रोजेक्टची तुम्ही जाहिरात करता.
हम्म. हम्म.
त्या दोन्ही नव्हे अशा अनेक कंपन्यांचा अकाउंट ईमेल I D एकच आहे, पत्ता एकच आहे, पोस्टल ॲड्रेस एकच आहे, त्यांचे व्यवहार सगळे तुम्हाला माहिती आहेत.
हम्म. हम्म.
फक्त हा व्यवहार सोडून बाकी सगळं तुम्हाला माहिती आहे, फक्त हा व्यवहार माहिती नाही अजिबात विषय.
ते तुमचा विश्वास नाही त्याच्यावर.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही ज्या खात्याचे मंत्री आहात त्याच खात्याशी संबंधित दोन ह्या ज्या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह बँका असतात त्या बुलढाणा अर्बन आणि बिरेश्वर ह्या केंद्राकडून हे होतात, म्हणजे त्यांचा कंट्रोल केंद्राचा असतो, राज्याचा नसतो.
बुलढाणा अर्बन आणि बिरेश्वर. हम्म. हम्म.
म्हणजे आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात.
हम्म.
गेले दहा पंधरा दिवस आरोप होत आहेत. एखादं जर स्वच्छ किंवा परिपक्व मंत्री असता तर तो म्हणाला असता मी या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतो, आमच्या खात्यात एवढी गडबड होती कशी. त्याच्याऐवजी ते काय म्हणतात, माझा काही संबंध नव्हता, मला ते माहितीच नाही.
हम्म. हम्म.
हे त्यांचं उत्तर. खरं तर हा शब्द एका मंत्र्याबद्दल वापरू नये, परंतु त्यांचं हे स्टेटमेंट मला खूप बालिश वाटतं.
पण मग आता ज्या मूळ विषयाकडे आपण येऊ की पुण्यात हे सगळं बिल्डर राजकारणी राजकारणी बिल्डर नेक्सस सुरू केव्हा झालं?
हे सुरू झालं साधारणपणे वीस पंचवीस वर्षापूर्वी. त्याच्या आधीही होतं, पण त्याच्या आधी थोडासा तो समजुतीचा मामला होता.
हं. हं.
त्यानंतर मग कोथरूड परासर परिसरामध्ये जशी डेव्हलपमेंट झाली, व्हायला लागली, तस तसं मग जे नगरसेवक आहेत किंवा राजकारणी आहेत त्यांना याच्यातलं पोटेन्शियल कळलं.
हं. हं.
म्हणजे होतं असं की बऱ्याचदा त्या प्रोजेक्टमध्ये काही नसतं, म्हणजे गडबड नसते, परंतु तो प्रोजेक्ट हॉल्ट केला की बिल्डरला मात्र व्याजापोटी काही लाख रुपये रक्कम मिळवावी लागते, त्यापोटी तो काही ना काही देतो.
हं. हं, हं. हं.
आणि हे जर जसं पुढे येत लागलं तसं तसं या नगरसेवकांना आणि राजकारण्यांना चटक लागली आणि मग हा धंदाच बनला.
हं.
म्हणजे नगरसेवक व्हायचं असेल तर सरकारी जागा बळकवा किंवा मग असं बि बिल्डिंगचे जे काही उद्योग आहेत ते करा.
हं. हं.
आणि याच्यात फार लोक नसतात ज्यांना कळतं याच्यातलं, नियम माहिती आहेत, कसं थांबवायचं माहिती आहे, कसं थांबवलेलं सुरू करायचं माहिती आहे, ते याच्यामध्ये जास्त ॲक्टिव्ह दिसतात आणि तेच जास्त श्रीमंत झालेले दिसतील.
हं. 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 तर तुम्ही सुरुवात शिवणकरापासून केली होती.
शिवणकर नाही, सुतारांच्या काळातलं तर.
हं. शशिकांत सुतारांच्या काळात.
हो,
हो, माफ करा, शशिकांत सुतार त्यांच्या काळात काय सुरुवात झाली?
त्यांच्या काळात असे साधारणपणे ब कोथरूडची डेव्हलपमेंट जोरात सुरू झाली आणि त्यानंतर हे सगळे प्रकार चालू झाले.
हं. हं. पण मग आत्ता इथे पुण्यामध्ये जे प्रस्थापित राजकारणी आहेत, काही आमदार आहेत, काही मंत्री आहेत, पुणे जिल्ह्यात पण ते आहेत, यांच्यापैकी ह्या कुणाचा असा थेट हस्तक्षेप दिसतो या सगळ्या व्यवहारामध्ये?
हे बा थेट हस्तक्षेप म्हणजे काय, ते माझ्यासारखे येऊन इंटरव्ह्यू देणार नाहीत, परंतु सगळ्यांचा थेट हस्तक्षेप असतोच असतो.
हं. ओके.
फक्त ते म्हणायचं नसतं की आमचा थेट संबंध आहे.
हं.
आता मुरलीधर मोहोळ काय म्हणतात की आमचा संबंध नाही.
हं.
अरे पण तुम्ही या कंपनीच्या मालकाचे मित्र आहात, तुम्ही त्यांच्या दुसऱ्या कंपनीमध्ये पन्नास टक्के पार्टनर आहात, आत्ता आत्ता तुम्ही सोडली म्हणून तुम्हाला काय माहिती.
हं. हं.
ह्याच जागेमध्ये तुम्ही एकवीस एप्रिल दोन हजार चोवीसला येऊन गेलाय त्याच बिल्डरबरोबर, आणि तरीही म्हणतायत की मला काय माहिती नाही.
हं. हं.
हे हे म्हणजे याच्यावर विश्वास लोक ठेवतील असं त्यांना का वाटतं हे मला कळत नाही आहे.
हं. पण कलमाडींच्या काळात काय झालं? कारण कलमाडींचा होल अँड सोल होल्ड होता पुण्यावरती.
हा होल्ड होताच ना, परंतु त्यांनी सगळ्यांना सांभाळलेलं होतं. त्यांचे जे कार्यकर्ते किंवा नगरसेवक होते त्यांना त्यांनी सांभाळलेलं होतं सगळ्या अर्थाने.
हं. सांभाळलं म्हणजे कुठल्या अर्थाने?
सांभाळणं म्हणजे घरचं किचनमधलं सा सामान भरण्यापासून लाईट बिल भरण्यापर्यंत अनेक गोष्टींनी सांभाळलेलं होतं त्यांनी.
हं. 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 आणि अजित पवारांच्या पालकमंत्रीपदाचा जो प्रदीर्घ काळ आहे तो?
<laughs> तो काळ सगळ्यांच्या समोर आहे ना.
हं.
म्हणजे एक पुण्यामध्ये आयुक्त होते, त्यांचं माझं थोडंसं चर्चाही झाली होती.
हं.
त्यांच्या तोंडातून एक वाक्य बाहेर पडलं होतं गेल्या दहा बारा वर्षापूर्वी की काम होत असेल तर भ्रष्टाचार करायला काही अडचण नाही, होत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे.
आणि हीच भूमिका आता बहुतेक सगळ्या राजकारण्यांची झालेली आहे.
बर.
अजित पवारांनी इथं आपली माणसं आणली, त्यांना कायम इथं आपली माणसं लागतात, म्हणजे सगळ्याच राजकारण्यांना लागतात की आपापल्या एरियामध्ये. मग तुम्हाला काही अधिकार हे वर्षानुवर्षे इथं दिसतील तुम्हाला, ते ते जात नाहीत पुण्याने, तर परिगित सोडतच नाहीत काही झालं तरी.
हो, ते जातच नाहीत पुण्याच्या बाहेर, ते अधिकारी कधीच.
मी इलेक्शन कमिशनकडे तक्रार केली, त्याच्यातला एका अधिकाऱ्याची बदली झाली, पण त्यांचं सौरभराव होते त्यांची, पण बाकीच्यांच्या बदल्या झाल्या नाहीत.
होते, आता तिकडे गेले मुंबईमध्ये. सौरभराव किती काळ होते
जवळपास दहा वर्ष तरी ते पुण्यात होतेच ना. आधी divisional commissioner, municipal commissioner, collector आणि डिव्हिजनल कमिशनर
municipal commissioner? आणि असे किती अधिकारी आहेत की जे पुण्यातच राहतात?
असे भरपूर आहे. पुणे जिल्ह्याचा विचार केला तर त्याचा एक्झॅक्ट आकडाच, आणि यांना फा फार सगळे असे शेकडोने नको असतात, की पोस्टवर आहेत तेच फक्त आपले हवे असतात.
हम्म.
त्यामुळे की पोस्टवरचे अधिकारी कधीही बदलत नाहीत. मग इकडं अजित पवार असतील किंवा तिकडं आणि दुसरे राजकारणी असतील, त्यांच्याकडे त्यांना हवे ते अधिकारी, त्यांना हवे ते पोलीस अधिकारी तिथं हवे असतात आणि त्यांना हवं ते ते करत असतात.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं हे सगळं वाढत गेलं आणि ते आपल्याला लक्षात पण येत नाही.
हम्म.
अशा गोष्टींना विरोध करणं आपण थोडंसं सभ्यपणाचं समजत नाही, परंतु तिथेच तर सगळी मेख आहे.
हम्म.
हे अधिकारी राजकारण्यांना मदत का करतात?
हम्म.
जर बदली किंवा आणखी काही त्यांच्यावर जे काही थोडी पार्टनरशिप मिळत असेल त्याच्यामुळे ते करत असतात.
हम्म. पण तुम्हाला लगेच काही नावं आठवतात अधिकाऱ्यांची की जी अधिकारी वर्षानुवर्षे पुण्यातच
आहे आत्ताचे दिवसे आहेत, दिवसे साहेब आहेत, हां, त्याच्या आधी सौरभराव होते, त्याच्या आधी आणखी असेच काय बरेचसे अधिकारी होते त्याच्यामध्ये.
आहे? सुहास दिवसे आत्ताच कलेक्टर होते ते. हां, चंद्रकांत देशमुख I think,
Chandrakant Deshmukh आहे, दळवी होते बराच काळ.
Chandrakant Dalvi I think.
हां, आणि काही अधिकाऱ्यांनी नंतर, म्हणजे हा विषय थोडासा विषयांतर होईल,
नाही, अजिबात नाही. माझं असं मत आहे की हे एक नेक्सस आहे.
परंतु याच्यातले बरेचसे अधिकारी पूर्वी जे डिव्हिजनल कमिशनर होते, कलेक्टर होते, त्यांनी त्या त्या काळामध्ये संबंधित बिल्डर आणि या लोकांना इतका फायदा करून दिला की ते नंतर मग या कंपन्यांच्या नंतर डायरेक्टरशिपवर पण गेले
बर,
आणि ते आजही डायरेक्टर म्हणून आहेत तिथे. काही जणांनी नोकरी सोडता सोडता गेले, काही जण नोकरी सोडून सेवेत गेले,
नाही, बिल्डरच्या कंपन्यात डायरेक्टर म्हणून गेले की खाज किंवा खाजगी असतात?
डायरेक्टर म्हणून गेले. बिल्डर असतील आणखी इतर ठेकेदार असतील याच्यामध्ये कितीतरी आहेत, कितीतरी आहेत त्याच्यामध्ये.
बरं, अशी काही नावं पण सांगायची का नको ते?
सांगायला काय, ते नाईक म्हणून एक बाई होत्या, त्यानंतर भूमी अभिलेखला होत्या माझ्या माहितीप्रमाणे, त्यानंतर याला गेल्या रिलायन्समध्ये लागल्या त्या, जमिनींची मोजणी वगैरे करण्यास त्यांच्याकडे होतं, सोपं जातं.
हां. त्या लायझनिंगला सोपं जातं ते. हम्म.
तर करंदीकर नावाचे डिव्हिजनल कमिशनर होते, ते आता बी व्ही जीमध्ये आहेत.
हम्म.
दळवी पण बी व्ही जीमध्ये आहेत आणि बी व्ही जी अनेक उद्या विषयामध्ये आहे.
हम्म. हम्म. हो, त्यांचं अगदी ॲम्ब्युलन्सपासून ते कृषीच्या निविष्ठापर्यंत.
त्याच्या त्या कुठल्या विषयातलं त्यांना काही कळत नाही अशातला भाग नाही आहे.
हां. हम्म, हम्म.
पण ही उघड उदाहरणं आहेत, ह्यांची नावं मी घेतोय म्हणून असं नाही, तर वेबसाईटवरती नावं आहेत.
हम्म. हम्म.
खरं तर यांना जो नंतर पेन्शन वगैरे मिळते ना, ती असं काही त्यांनी करू नये, त्यांची इंटिग्रिटी कायम राहावी याच्यासाठी असतात.
हम्म. आत्ता तर कुलिंग ऑफ पिरियड जो असतो तो सुद्धा कोणी आता पार म्हणजे कुलिंग ऑफ पिरियड प्रेक्षकांच्या माहितीसाठी, तुम्ही शासकीय सेवेतनं निवृत्त झाल्यानंतर विशिष्ट काळामध्ये तुम्ही दुसरी कोणतीही खाजगी आस्थापना स्वीकारू नये, हे साधारण धोरण असतं सरकारचं, त्याला कुलिंग ऑफ पिरियड म्हणतात.
तो तर अजिबात नाही, अजिबात नाही.
पण तसं काही होताना दिसत नाही. पण तुमच्या मते पुण्यात ज्याची, कारण आता काही जण असं म्हणतात की इथले काही दिवंगत खासदार जे होते, आज जे नाही आहेत आपल्यामध्ये, त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा पाट आज बिल्डरशिप मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
हं. हं. आहे ना, आहे आहे खूप जणांचे, फक्त त्यांचे नातेवाईक थेट नातेवाईक नाहीत, काही जण म्हणजे जावयाकडून असतील किंवा असे व्याही वगैरे असतील त्यांच्याकडून आहेत ना.
हम्म. हम्म. हम्म.
तसा हिशेब लावला तर हाच प्रश्न पडतो की पुण्यातल्या राजकारण्यांपैकी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष असं बिल्डिंग किंवा ह्या बांधकाम क्षेत्र आहे त्याच्यामध्ये नाही कोण, जवळपास सगळेच आहेत.
हम्म. हम्म. सगळेजण.
अगदी फार अपवादात्मक, पण तेही मला पटकन आठवत नाही.
मग कोण आहे म्हणजे अपवादात्मक? मला मला मी विजय कुंभारांना अपवादात्मक सुद्धा पुण्यातला राजकारणी
तोच अपवाद आठवायचा प्रयत्न करतोय मी आता, नाही आठवत. आणि ज्यांचं मी म्हणतोय त्यांचे मी उघड करून दाखवेन की कशा पद्धतीने ते आहेत ते अमान्य करतील, ते काय त्यांचं आहे, ते काय आमचं आहे का, पण ते कुठून ना कुठून त्यांच्याशी संबंधित निघतंच निघतं.
मी नाही आहे. हम्म. हम्म. पण मग ते कुमार सप्तर्षी सर म्हणाले तेच बरोबर आहे ना, की बिल्डरशिपमधनं पैसा मिळतो आणि सगळे.
हो, हे पहा, पूर्वी जे होतं ना की नगरसेवक व्हायचं किंवा सामाजिक कार्य करायचं, समाजासाठी आपल्याला काय वाटतं, समाजासाठी आपण काहीतरी देणं आहोत समाजाचं म्हणून करायचे, ते दिवस कधीच गेले.
हां. हम्म. हम्म.
आता जे काही राजकारणात येत आहेत ते केवळ काहीतरी मिळवायचं, काहीतरी बिल्डिंग मोठी बा बांधायची, आपल्या सात पिढ्यांची व्यवस्था करायची या हिशेबानेच येत आहेत.
हम्म.
मला तरी, मी जवळपास गेली तीस पस्तीस वर्ष सामाजिक कार्यामध्ये, पत्रकारितेमध्ये थोडा काळ होतो, मला असा कुणीही आढळलेला नाही.
हम्म. हम्म.
अगदी काही सुरुवातीला होते ते सामाजिक कार्यासाठी म्हणून आम्ही राजकारणात येतोय असं सध्या गेल्या काही म्हणजे किमान एक द दशक दीड दशकात मला कोणी नाही आढळलेलं.
हम्म. की जो सामाजिक कार्य करण्यासाठी राजकारणात आला
दाखवताना तेच दाखवतात, परंतु खरा उद्देश हा पैसे मिळवणं, त्याच्यातून काही ना काही पदरात पाडून घेणं हाच असतो.
आणि ते पैसे मिळवण्याला काही मर्यादा नसतील म्हणजे किती?
त्याला मर्यादा नाही. एकदा चटक लागली की ते तुम्हाला रक्ताची चटक लागल्यासारखं आहे.
हम्म.
मग तो माणूस म्हणजे मगाशी जे तुम्ही उदाहरण दिलात मुतारींचा विषय होता, हा तर महिला बालकल्याणच्या क्षेत्रामध्ये आहे.
हम्म. हम्म.
महिला बालकल्याणचे जे मंडळी आहेत, मी लिहिलं आहे त्याच्यावर, म्हणजे ठराव काय यायचा तर अमुक ठिकाणची मुतारी काढून टाकणं का, पण त्याला कधी कोणी उत्तर दिलं नाही.
हम्म. हम्म.
त्या काढून टाकली, काही लावल्या, एवढंच. कारण त्या बिल्डरांना नको आहे, आपल्याला नको आहे, म्हणून ते होत गेलं.
हम्म. हे मनोहर जोशींच्या जावयाचं प्रकरण किती काळ चाललं?
हे झाले एकोणीसशे नव्याण्णवला, म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये दोन हजार एकला लागलं ते.
हम्म. हम्म.
पण ती बिल्डिंग आजही पडून आहे, अकरा मजली पडून आहे.
हम्म.
बाकी खाली प्राथमिक शाळा चालू झाली.
हम्म.
तिथेही आता त्यांचा प्रयत्न चालला आहे काहीतरी करून ती इतर कारणासाठी घ्यायची.
कुणाचा प्रयत्न? जोशी?
काही आता नाही नाही जोशी नाही, आता ते राजकारणातले म्हणजे सत्ताच्या सत्ताधारी पक्षातले काही लोक आहेत.
हं.
पण ते मी आहे तोपर्यंत होणार नाही, नंतर कदाचित सांगता येत नाही त्याच्यात.
अच्छा, मला एक सांगा, आता भाजपा इथे सत्तास्थानी आहे म्हणून, आणि एरवी तसे ती पार्टी विथ डिफरन्स वगैरे सांगतात, अर्थात ते किती खरं किती खोटं आता ते पक्ष कार्यकर्त्यांनाच विचारायला लागेल. पण भा भाजपाचे जे धुरीण आहे तिथले, ते पण ह्या व्यवहारामध्ये बिल्डरशिपमध्ये आता मुरलीधर मोहोळांचा सोडून.
शंभर टक्के हो आहेत ना, ते पण नाही, ते सुद्धा या व्यवहारात आहेतच.
हां.
जमिनी बळकावणं वगैरे या व्यवहारामध्ये ते शंभर टक्के आहेत.
हम्म.
आता याचा जर हिशेब केला तर आता केवळ आपल्या त्या ज्या विषयाशी आपण बोलतोय त्यांच्या कंपन्यांच्या जर ब माहिती काढली, पन्नास साठ कंपन्या आहेत गोखलेंच्या, त्यांच्या चार पाच प्रत्येका ठिकाणी वेगळे पार्टनर आहेत, त्या प्रत्येकाचे चार चार पाच पाच प्रोडे प्रोजेक्ट, आणि त्यांनी कशासाठी सामाजिक कार्यासाठी केलेले नाही, हे सगळे केले ते पैसे मिळवण्यासाठीच पार्टनर केले आहे.
हो, जैन गोखलेंच्या. हम्म. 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 हम्म.
आणि त्यांचे पार्टनर असे अनेक.
पण काही राजकारणी, आता मुरलीधर मोहोळच म्हणाले की राजकारण्यांनी व्यवसाय करू नये असं कुठे लिहिलंय का? म्हणजे केलाच पाहिजे.
आम्ही कुठं म्हटलं केलंच पाहिजे, पण तुम्हाला जी बंधनं आहेत, जी नैतिकता आहे ती पाळून केलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
व्यवसाय केलाच पाहिजे. उलट ब सामाजिक कार्य हे कुठलाही व्यवसाय न करता करणं म्हणजे भ्रष्टाचाराला पाठिंबा देण्यासारखं आहे.
हम्म.
त्यामुळे सामाजिक कार्य किंवा राजकारण करताना तुमचे व्यवसाय असले पाहिजे, पण त्या व्यवसाय काय व्यवसायाचेही काही एथिक्स असतात, तेही पाळले पाहिजेत ना.
हम्म.
तुम्ही जर असं जर उत्तर द्यायला लागला की नाही मग चौथीतल्या मुलासारखं नाही त्यांचा माझा काही संबंध नाही, पण मी त्यांच्याशी गेले अनेक वर्ष निगडीत आहे.
अजित पवार आहेत का बिल्डरशिपमध्ये थेट?
आहेत की कितीतरी कंपन्या आहेत त्यांच्या, थेट म्हणजे त्यांच्या मुलांच्या वगैरे नावानं आहेतच की कितीतरी कंपन्या ज्याच्यामध्ये आता तुम्ही बघितलं तर पुण्याच्या बाहेरच्या काही परिसरामध्ये तिकडच्या लोकांचे वादही चालू आहेत रस्त्यावरून वगैरे.
ते हम्म. हम्म. नाही, मला वाटतं हडपसरची काहीतरी चर्चा आहे.
हडपसरला आहे तिकडं ब भुगाव वगैरे त्या भागामध्ये
हम्म.
सगळ्यांचे आहेत. नाहीत असं कोण मला नाही वाटत कुणी असेल असं, म्हणजे मला तरी आता या क्षणाला आठवत नाही आहे
हम्म. बरं, ह्या सगळ्याचा पुण्याची म्हणून जी काय होतं मला माहीत नाही तशी होती का म्हणून, कारण ते ते पुण्याच्या बाहेर खूप चर्चा असते की पुण्याचं एक स्वतःचं एक वेगळेपण आहे, तर पुण्याची म्हणून स्वतःची काही राजकीय संस्कृती होती का आणि त्याचा ह्या सगळ्या याच्यावरती काही परिणाम झाला काय? कारण आता दिसतं की धंगेकर विरुद्ध मोहोळ असा एक संघर्ष ते दिसतो, माहीत नाही मला ते कशामुळे सुरू.
याच्या बाबतीत. नाही. <laughs> मी तीस पस्तीस वर्ष आहेत त्याच्यामध्ये वेगळी अशी पुण्याची हा एक होतं की सगळे एकत्र असायचे, म्हणजे पत्रकारांनी जरी विरोधात लिहिलं तर एके ठिकाणी पालिकेच्या दरवाजात बसून म्हणजे हिरवळीवर बसून चहापाणी करायचे एवढं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु राजकीय संस्कृती अशी वेगळी होती म्हणजे काय होती मला कळलेलं नाही.
हम्म.
त्या काळातही हेवेदावे होते, त्या काळातही नगरसेवकांचं पळवणं होतं, त्या काळातही आरक्षण रद्द करणं होतं, त्या काळातही जमिनीवर बांधकाम करणं होतं.
हम्म. हम्म.
मग वेगळं काय होतं हे म्हणजे हे जे नवीन संस्कृती संस्कृती राजकीय म्हणतायत ना, प त्याचा आग्रह बरेच बरेच राजकारणी ते बोलतात, पण का कुणास ठाऊक मला असं त्याच्यात काही वेगळं
हा नाही, फार आग्रह मी सांगतो पुण्यात फारच. हम्म. नाही, इनफॅक्ट माझं मत तुम्हाला सांगतो, मी आता पुण्यात दीड वर्ष झालं आलो, म्हणजे तसं तर पुण्यात मी अनेक वेळेला यायचोच, पण आता राहायलाच पुण्यात आहे. तर माझं असं मत आहे की हे अत्यंत अवाढव्य पद्धतीनं वाढलेलं, ज्याला कसलीही दिशा नाही आहे आणि गुंडापुंडांच्या ह्याच्यात वाढत असलेलं हे शहर आहे, ज्याच्यामध्ये राजकारणी सहभागी आहेत, गुंडपुंड तर आहेतच, त्यांना एक प्रकारचा वरदहस्त आहे.
बेसुमार वाढलेलं.
आणि जे सोकॉल्ड बाहेर अशी फार मोठी विजनरी प्रतिमा वगैरे घेऊन आणि महाराष्ट्राला सांगत होते, त्यांचं काही खरं नाही. म्हणजे त्यांनीच पुणे एका अर्थाने बिघडवलं किंवा बिघडवण्यामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष तरी केलं.
मी तुमच्या मताशी सहमत आहे, कारण जे वेगळे पण वेगळे पण म्हणताय ना ते कुठं दिसत नाही.
हम्म. हे असं काही नव्हतं खरं, म्हणजे ते नीट.
तुम्ही जर बघितलं साधं ट्रान्सपोर्टचं उदाहरण घ्या, तुम्हाला सगळ्यात जास्त म्हणजे हे कदाचित माझ्यावर टीकासुद्धा होईल, सगळ्यात जास्त वाहतुकीचे नियम तोडणारे सगळ्यात सुशिक्षित एरियात सापडतील.
हम्म. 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 हम्म.
बघा तुम्ही कधी तुमचा कॅमेरा घेऊनही बघा तुम्ही,
हम्म. इंटरेस्टिंग आहे. हम्म. हे काय नियम पाळायचेच नाही.
पण ते नियम पाळायचे, आम्हाला नियम नाहीत, नियम बाकीचे सगळे इतरांनी पाळायचे.
हम्म.
हा एक स्वभाव झाला आहे असं म्हणता येईल आता पुण्याचा.
हम्म. पण आता ही जी बिल्डर संस्कृती आहे, असेलच तर समजा पुन्हा, तिचा समाज जीवनावर काही परिणाम झाला का? म्हणजे हे जे नेक्सस दिसतंय त्याचा
भरपूर परिणाम झाला आहे, पण तो परिणाम झाला आहे असं मानायचं की नाही हा प्रश्न आहे.
काय मी तुम्हाला
पुण्यामध्ये आता चाळीस टक्के झोपडपट्टी आहे असं म्हणतायत.
हम्म.
ह्या झोपडपट्ट्यांची सुधारणा किंवा झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन हा व्यव हा विषय मी गेले अनेक वर्ष ऐकतोय, पण ते झालं नाही.
हम्म.
त्या अनुषंगाने ज्या झोपडपट्ट्यांचं त्यांनी काही जागा बदलली असेल, त्याच्यावर आरक्षण टाकलं असेल, एस आर ए स्कीम केली असेल, त्याच्यातून त्या माणसांना काय मिळालं असं मला दिसत नाही.
हम्म. हम्म.
आपण इथं दांडेकर झोपडपट्टी राहणार किंवा नव्या स्कीम, दांडेकर पुलावर जी स्कीम झालेली आहे, सात मजले आहेत, लिफ्ट चालत नाही, पाणी येत नाही,
झोपडपट्टीत राहणाऱ्या, हां, दांडेकर पुलाच्या. हम्म. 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 लोक काय सात म्हणजे चालत जातात?
चालत जातात, बऱ्याच वेळ जात होते. आता काय केलं मला माहिती नाही, पण ही परिस्थिती होती.
व्हेरी शॉकिंग. बर, अच्छा, रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली गोरगरिबांची नावं घेतली.
पण असं बऱ्याच ठिकाणी आहे. रिडेव्हलपमेंट आणि झोपडपट्टी पुनर्वसन नाव करण्याच्या नावाखाली दहा दहा एफ एस आय मिळवला, दहा एफ एस आय पुण्यातल्या लोकांनी मिळवलं आहे, पण झोपडपट्टीवासियांना काय मिळालं तर काही नाही.
हो, ते मुंबई जशी झोपूची स्कीम. हम्म.
त्यांना पुन्हा तो मेंटेनन्स परवडत नाही. हे सगळं चक्रव्यूह आहे आणि हे चक्रव्यूह या राजकारण्यांना हवं हवंच आहे. माझं हे जे मी नेहमी म्हणतो की लोकांना जे पाहिजे ते पटकन आणि सगळं द्यायचं नाही, तरच लोक तुम्हाला गो गुलाम राहतील.
हम्म. टप्प्याटप्प्याने. हम्म.
हे बहुतेक आपल्या देशातल्या राजकारण्यांनी बऱ्यापैकी अंगीकारलेलं दिसतंय.
हम्म. हम्म. पण आता ह्या निमित्ताने, म्हणजे शेवटच्याच मुद्द्याकडे आपण आहोत, ह्या निमित्ताने ही चर्चा सुरू आहे म्हणून ही आत्ताची चर्चा तरी काही प्रमाणामध्ये हे नेक्सस तोडायला थोडी बहुत तरी मदत करेल की नाही, थांबणार नाही?
नाही नाही, दुर्दैव आहे पण नाही थांबणार.
हो हां
कारण हे थांबवायची इच्छा कोणाची?
हां.
ज्यांच्या हातात सत्ता आहे, जे विरोधक आहेत.
नाही, मला हा प्रश्न का पडला तुम्हाला सांगतो. आता हल्ली मुख्यमंत्री म्हणतात की अमुक अमुक गुन्हेगार सापडला तर त्यावरती मकोका लावा. वंडरफुल. म्हणजे पुण्यात आता जेवढे मकोका लागतात ते देशात कदाचित लागत नसतील.
हां
पण प्रश्न असा आहे की जर त्याचं मूळच दुसरीकडे कुठं तर आहे.
हां हा मुद्दा आहे की तुम्हाला मूळ संपवायचं नाही, त्याचे परिणाम संपवायला तुम्ही तयार आहात, परंतु गुन्हेगारी होऊच नये, त्यांनी शिकावं, त्यांना रोजगाराची भ्रांत होऊ नये, अशी परिस्थिती निर्माण करणं ह्याला बदल म्हणता येईल.
हां हां हं, हं, हं,
आता परिस्थिती तशीच ठेवून म्हणजे रोगावर उपचार केला ह्याला आपण आता भूषण मानतोय, पण ते रोग होऊ नये याच्यासाठी आपण काहीही करत नाही आहे.
हं, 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 हं,
ही सगळ्याच क्षेत्रातली परिस्थिती आहे. त्याच्यामुळे विनाकारण आणि ते बरंही वाटतं की अमुक मोठा गुंड पकडला म्हणजे काही जणांना आपण शूरवीर असल्यासारखं वाटतं, परंतु तशी दुर्दैवानं परिस्थिती नाही आहे.
हं. आणि धंगेकराबद्दल काय मत आहे तुमचं?
काय करतायत, प्रयत्न करतायत, परंतु हे सातत्य असलं पाहिजे.
हं,
ज्या विषयाला त्यांनी हात घा घातला आहे, खरं तर हा विषय मला वाटतं मीडियाने पुढं आणला, पण ते क्रेडिट त्यांच्याकडे जाते, काय हरकत नाही आहे.
हं.
पण ह्या विषयाला जर लॉजिकल एंडला गेलं तर काहीतरी करतायत असं म्हणतात.
आणि लोक खरोखर अशा विषयांना महत्त्व देऊन निवडणुकीत मतदान करतात का?
अजिबात नाही.
कारण तुम्ही आम आदमी
हे कसं हे कसं होतं मला तेच कळत नाही.
हं,
एरवी एखाद्याला चांगलं म्हणणारे प्रत्यक्ष इलेक्शनच्या वेळेला त्यालाच मत देतील याची गॅरंटी सध्या उरलेली नाही आहे.
हं, हं. मला वाटतं इथं थांबूया आपण. प्रॉब्लेम आपला इथे आहे. आपलं काय झालं बरं का, जे काही करायचं ते माध्यमांनी करायचं, जे काही करायचं ते विजय कुंभार सारख्या लोकांनी करायचं. तुम्ही कधी करणार आहात? जे लोक तुमच्या शहराची संस्कृती बिघडवतात त्यांना पाडा ना, त्यांना घरी बसवा. जे चांगले लोक आहेत आणि सगळ्या म्हणजे सत्ताधारी घटक पक्षात चांगले असतील, विरोधी पक्षामध्ये चांगले असतील, त्यांना द्या ना निवडून. हे जोपर्यंत तुम्ही करणार नाहीत ना तोपर्यंत हे जे तुमच्या दृष्टीनं एक महत्त्वाचं सांस्कृतिकदृष्ट्या महाराष्ट्राची राजधानी, महाराष्ट्राचं क्रमांक दोनचं शहर वगैरे, हे असंच भनंग शहर राहील.
या
माझ्या लेखी पुणे हे एक भनंग शहर आहे. ज्या भनंग शहरामध्ये जसं विजय कुंभारांनी सांगितलं प्रचंड झोपडपट्टी आहे, गुंडगिरी आहे, बेसुमार वाढ आहे, कसलाही ट्रॅफिक सेन्स नाही आहे, वाहतुकीचे कुणीही नियम पाळत नाही, कारण वाहतुकीचे नियम पाळणं हे आपल्यासाठी भूषणवाह नाही आहे, असं एक सध्या तरी डी एन एमध्येच गेले लोकांच्या. आणि म्हणून आपला ह्या शहराच्या ह्या सध्याच्या अवस्थेवरती पूर्ण फोकस असेल. कारण शेवटी असं आहे की बदल हे एका दिवसात जरी घडत नसेल तर त्या बदलाची सुरुवात ही चर्चेनं होत असते. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. ह्यांनी ही ती जैन समाजाची बोर्डिंग आहे ज्याच्याबद्दल आता चर्चा सुरू आहे.
चला बसू तिथे.